एस टीचं ऑनलाईन रिझर्वेशन मोबाईल ॲपद्वारे कसं करायचं ते आता आपण बघूयात. सगळ्यात अगोदर मोबाईलमध्ये प्लेस्टोअर आहे, ते प्लेस्टोअर ओपन करून त्याच्यामध्ये M S R T C हे ॲप्लिकेशन आपल्याला सर्च करायचं आहे. ते ॲप्लिकेशन सर्च केल्याच्यानंतर ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्याच्यानंतर ते ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन केल्याच्यानंतर आपल्याला अगोदर लॉग इन करावं लागेल. आता ते लॉग इन कसं करायचं ते आपण बघूयात. ॲप्लिकेशन ओपन केलं की त्याच्यानंतर आपण साइन इन आणि रजिस्टर इथे जातो. तिथे गेल्याच्यानंतर आपल्याला परत एकदा साइन इन आणि रजिस्टर इथे क्लिक करायचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी तुम लॉग इन असेल तुमचं तर ईमेल I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता आणि जर नव्याने करायचं असेल तर क्रिएट अन अकाउंट म्हणून आहे, तिथे क्लिक करा. इथे क्लिक केल्याच्यानंतर इथे आपल्याला आपल्या पूर्ण डिटेल्स भरायचे आहेत. आपलं नाव, जेंडर, त्याच्यानंतर जन्मतारीख, email I D, mobile number आणि आपल्या लक्षात राहील असा पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे. त्याच्यानंतर ते रजिस्टर करून टाका. रजिस्टर केल्याच्यानंतर आपण डायरेक्ट या पेजला येऊ. इथे आपलं लॉग इन झालेलं आहे. आपण हवं तर वरती जाऊन चेक करू शकतो. हा बघा, आपलं लॉग इन आता ते झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बुकिंग कसं करायचं हे आपण बघूयात. आता बुकिंगसाठी आपल्याला ज्या ठिकाणाहून जायचं आहे ते ठिकाण आपल्याला सगळ्यात अगोदर सिलेक्ट करायचं आहे. मग आता इथे समजा आपल्याला जायचं आहे कोपरखैरणेवरून, पण कोपरखैरणे डायरेक्टली येत नसल्यामुळं आपण इथे ठाणे सी बी एस घेऊया. Thane C B S select करा. त्याच्यानंतर आता आपल्याला जायचं आहे काटवलीला, पण काटवली डायरेक्टली येत नसल्यामुळं आपण पाचवड सिलेक्ट करूया. पाचवड वाई सातारा. पाचवड वाई सातारा सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला तारीख सिलेक्ट करायची आहे. समजा एकोणीस असेल, वीस असेल.
त्याच्यानंतर आपल्याला चेक अवेलेबिलिटीमध्ये क्लिक करायचं आहे आणि नंतर आपल्याला या स्क्रीनला यायचं आहे. या स्क्रीनला आल्याच्यानंतर आपल्याला बसची माहिती मिळते, त्याच्यावर परत एकदा क्लिक करा आणि आता कुठून बसणार आहात ते ठिकाण निवडा. तीन टाकी आणि उतरणार कुठे, तर समजा आपण काटवलीला उतरणार आहोत तर शेवटचं ठिकाण काटवली. हे सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला आता समजा याच्यातून सीट बुक करायची आहे तर आपल्याला आता पंचवीस नंबर बुक करायचे समजा, पंचवीस नंबरला क्लिक केलं. त्याच्यानंतर नेक्स्टमध्ये जावा. नेक्स्टमध्ये गेल्याच्यानंतर इथे तुम्हाला पूर्ण माहिती भरायची तुमची, परत एकदा नाव, तुमचं जेंडर, तुमचं एज आणि इथे आपल्या एस टीच्या योजना आहेत. याच्यामध्ये सिनियर सिटीजन असेल, अमृत सिनियर सिटीजन असेल किंवा महिला सन्मान योजना असेल, ज्या योजनेमध्ये आपण बसतो ती योजना इथे सिलेक्ट करायची आपल्याला. सगळ्यात अगोदर आपलं नाव टाकूया. नाव टाकल्याच्यानंतर आपलं जेंडर मेल फिमेल जे काही असेल ते टाकूया. त्याच्यानंतर आपलं एज आणि त्याच्यानंतर खाली एक ऑप्शन आहे same as register mobile number, त्याला टिक करायचं आहे. आपली जी कॅटेगरी असेल ती सिलेक्ट करून पुढे जायचं आहे आपल्याला. पुढे गेल्यानंतर आपल्याला या स्क्रीनमध्ये आल्यानंतर आपल्याला आपली पूर्ण माहिती मिळते. आपण जे जे म्हणजे डिटेल्स सेव्ह केलेले आहेत त्या, कुठून बसणार आहात, कुठे उतरणार आहात, किती तारखेला प्रवास करणार आहात, सगळी माहिती याच्यामध्ये आहे. आपला सीट नंबर काय तो पण आपल्याला इथे दिसतो आहे. प्रोसीड टू पे करायचं इथे. प्रोसीड टू पे केल्यानंतर पेटीएमचा ऑप्शन येतो. पेटीएमचा ऑप्शनला टिक केल्याच्यानंतर आपल्याला यू पी आयमध्ये जायचं आहे. यू पी आयमध्ये हे एवढे सगळे ऑप्शन आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला Google Pay Google Pay through जर पेमेंट करायचं आहे तर आपल्याला गुगल पेला टिक करूयात. त्याच्यानंतर प्रोसीड करायचं आहे खाली. प्रोसीड केल्याच्यानंतर हे आपलं गुगल पे ओपन झालं आणि आपला तुमचा जो काही पासवर्ड वगैरे असेल तो पासवर्ड वगैरे टाकून पेमेंट करून टाकायचं. पेमेंट केल्याच्यानंतर हे झालं तुमचं तिकीट जनरेट, म्हणजे तुमच्या प्रवासाचं तिकीट जनरेट झालेलं आहे. हे तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती पण जातं आणि इथे वरती एक ऑप्शन आहे पी डी एफचा, जर तिथे तुम्ही टिक केलं तर ते पी डी एफ स्वरूपात पण तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या ठाणे काटवली या बसचं बुकिंग करू शकता आणि आरामात प्रवास करू शकता.
प्रवाशांच्या मागणीनुसार आपली ठाणे काटवली ही बस आता कोपरखैरणे तीन टक्के मार्गे वळवण्यात आलेली आहे. तरी नवी मुंबईतील सर्व प्रवासी वर्गाने आपल्या बसला भरभरून प्रतिसाद द्या, आपल्या बससेवेचा लाभ घ्या. तसेच आरक्षण करत असताना जर काही अडचण आलीच तर मला किंवा माझे सहकारी ललित भोजने यांना कॉल करून आरक्षण कसं करायचं याबद्दल माहिती मिळवू शकता. धन्यवाद.